या शहरात अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची हत्तीवरून मिरवणूक काढली, तसेच घोषणांनी शहर दणाणला. बीडच्या साहित्य सम्राट गौरव महोत्सवाने राज्याला एक नवा आदर्श घालून दिलाय. अजिंक्य चांदणे यांच्या संकल्पनेतून झालेल्या साहित्य सम्राट गौरव महोत्सव गाजतोय राज्यात. सहभागी झालेल्या हजारो समाज बांधवांनी अण्णाभाऊ साठेंना केले अभिवादन. सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर टाकला प्रकाश. बीडच्या अण्णाभाऊ साठे महोत्सवाने राज्याला एक वेगळा आदर्श निर्माण करून दिलाय. त्या अनुषंगाने बीडमध्ये लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्ट रोजी बीड शहरात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. तसेच अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची हत्तीवरून भव्य मिरवणूक काढून राज्याला एक आदर्श घालून दिला आहे. यामध्ये हजारो महिला, पुरुष निळे फेटे बांधून सहभागी झाले होते. त्यामुळे एक आगळी वेगळी जयंती बीडच्या नागरिकांनी अनुभवली आहे. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याची हत्तीवरून भव्य मिरवणूक काढून तसेच घोषणांनी बीड शहर दणाणून गेला होता. हत्तीवरून निघालेल्या साहित्य मिरवणुकीत सहभागी झालेल्या हजारो समाज बांधवांनी अण्णाभाऊ साठेंना अभिवादन केले. त्यामध्ये सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहून अण्णाभाऊ साठे यांच्या कार्यावर प्रकाश टाकला. दरम्यान सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे समन्वयक अजिंक्य चांदणे यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव साजरा करण्यात आला. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.